हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मजेत ना? Welcome back to my new vlog. तर पोटाची चरबी वाढण्याचं कारण आपण आज सांगणार आहोत. तर पोटाची चरबी वाढण्यामागची दोन महत्त्वाची कारणं आहेत. त्या दोन मधलं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीची लाईफस्टाईल असणे आणि दुसरं म्हणजे बैठं काम, म्हणजेच वर्क फ्रॉम होम असेल किंवा ऑफिसला तुम्ही जाऊन करत असाल पण बैठं काम. आता कामाचं स्वरूप तर आपण नाही बदलू शकत, पण याच्यामध्ये आपण या चुका न होण्यासाठी किंवा या गोष्टी टाळण्यासाठी, पोटाची चरबी वाढू न देण्यासाठी आपण काय करू शकतो. आता सतत बसून असणं किंवा बैठं कामामुळे सतत एका जागी बसून राहण्यामुळे काय होतं, आपल्या शरीराची हालचाल होत नाही. शरीराची हालचाल होत नसल्यामुळे आपलं काय होतं, मेटाबॉलिझम स्लो होतं आणि मेटाबॉलिझम स्लो झाल्यामुळे अर्थातच आपल्या पचन चांगलं होत नाही, डायजेशन चांगलं होत नाही. पचन डायजेशन झालं नाही की आपल्या शरीराभोवती तयार व्हायला सुरुवात होते ते चरबी. चरबीचं रूपांतर होतं, जर पचन नाही झालं अन्नाचं व्यवस्थित तर फॅट्स तयार होतात बॉडीमध्ये. 100 पैकी 99% तरी लोक असे आहेत जे ऑफिसमध्येच म्हणजे कामाच्या ठिकाणी जेवण करतात आणि 90% लोक असे आहेत ज्यांच्याकडून या चुका ज्या मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत त्या होतातच. प्रत्येकाकडून या चुका होत असतात, आपल्या कळत न कळत होत असतात, आपल्या त्या लक्षात सुद्धा येत नाहीत. पण याच चुकांमुळे तुमच्या पोटाचा घेर तयार होत आहे, पोटाची चरबी वाढत आहे. जर तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं असेल, चरबी कमी करायची असेल तर या सगळ्या चुका करणं तुम्हाला देखील बंद केलं पाहिजे. या चुका आज व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्हाला त्यासाठी शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमच्याकडून देखील या चुका घडत असतील तर त्या लवकरात लवकर तुम्ही बंद करू शकाल आणि तुमची चरबी अजिबात वाढणार नाही. त्यामुळेच मी आता म्हटलं 90% असे लोक आहेत जे जेवणानंतर या चुका करतातच. जसं की आता मी म्हटलं कामाचं स्वरूप तर आपण बदलू शकत नाही, पण या चुका आपण नक्कीच टाळू शकतो आणि आपल्या पोटाची चरबी न वाढू देण्यासाठी आपण देखील आजपासूनच प्रयत्न करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या आहेत चुका ज्या चुकांमुळेच आपल्या पोटाच्या बाजूचा घेर तयार होतोय, आपल्या पोटाची चरबी वाढतीये. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे कामाच्या ठिकाणी असेल किंवा घरी जेवणावरती कॉन्सन्ट्रेशन नसणे. आता बऱ्याचदा काय होतं, ऑफिसमध्ये आपल्याला मोजका जेवणाचा टाइम असतो किंवा घरी जरी असलो तरी गडबडीमध्ये आपण जेवण करतो, पण आपलं लक्ष जेवणावरती नसतं. जसं की कामाच्या ठिकाणी आपण काम करत करत जेवतो, कामाच्या प्रेशरमुळे आपण तिथेच बसतो आणि काम करत करत जेवतो. यामुळे होतं काय, आपलं कामाकडे लक्ष असतं पण आपण जेवणामध्ये काय खातोय, किती खातोय याच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं. जेवढा वेळ आपलं काम चालतं तेवढा वेळ आपण जेवत असतो. तसंच उलट घरी जरी आपण असलो तरी मोबाईल बघणं, मोबाईल स्क्रोल करणं, टीव्ही बघणं किंवा घरात कोणतं तरी आपण काम घेतलं करायला, समजा आता काहीतरी इकडे एका बाजूला काम चाललंय आणि दुसऱ्या बाजूला माझं जेवण चाललंय, तर ते काम जोपर्यंत माझं चालू आहे तोपर्यंत मी जेवत राहते. माझं पोट भरलंय किंवा मला आता याच्यापेक्षा जास्त खायचं नाही याच्याकडे आपलं लक्षच नसतं. त्यामुळे होतं काय, आपल्याकडून एक्स्ट्रा कॅलरी इंटेक केल्या जातात. जेवण आपलं पोट भरलेलं आपल्या मेंदूला संकेत देत नाही, त्यामुळे आपण जेवढं लागेल तेवढं, जेवढा वेळ काम चालतं तेवढा वेळ आपण जेवत राहतो आणि एक्स्ट्रा कॅलरीज खाल्ल्यामुळे, जास्तीचं जेवल्यामुळे आपल्याला वजन वाढीची समस्या जाणवते. जास्तीचं खाल्ल्यामुळे कसं आपलं वजन कमी होणार आहे, त्यामुळे जेवणावरती कॉन्सन्ट्रेशन करायचे. अर्धा तास तुम्हाला जेवणासाठी काढायचा आहे आणि तेवढ्या वेळात तुम्हाला एक मस्त अशी भाकरी, मीडियम साईजची भाजी, जे काही असेल नॉर्मल ज्या आपण खाऊ शकतो कमी कॅलरीज तेवढ्या खायच्यात. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर जेवणावरती कॉन्सन्ट्रेशन करा आणि जेवढ्या कॅलरी इंटेक केल्या पाहिजेत तेवढ्याच करा. आपलं 80% पोट भरेल एवढंच आपल्याला खायचं असतं, 100 ते त्याच्यापेक्षा जास्त पोट आपल्याला भरायचं नाही, 80% पोट भरेल इतकंच खायचंय, जेणेकरून तुमचं वजन अजिबात वाढणार नाही आणि वजन तुमचं मेंटेन देखील राहील आणि कमी झालेलं देखील तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे कॅलरीज कंट्रोल करणं, पोर्शन कंट्रोल करणं आणि वेळेवर जेवणावर कॉन्सन्ट्रेशन करूनच खाणं तितकंच गरजेचं आहे. यामुळे आपलं जेवणाकडे दुर्लक्ष होत असतं, आपलं जेवणाकडे लक्ष नसतं, आपण काय खातो याच्याकडे लक्ष नसतं. त्यामुळे हा मुद्दा नक्की लक्षात ठेवा आणि यापुढे दुपारच्या जेवणामध्ये ही चूक अजिबात करू नका, कारण दुपारच्या जेवणाची वेळच असते ज्याच्यामध्ये आपलं वजन तर वाढतंच. जर आपल्याकडून अशी चूक झाली तर आपलं वजन तर वाढतंच, सोबतच आपली पोटाची कमरेभोवतीची चरबी सुद्धा लवकर वाढते. चला तर मग आपला दुसरा आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे दुपारच्या जेवणाचा, दुपारच्या जेवणानंतर कोणती चूक नाही करायची, तो लगेचच कामावर बसू नका. किंवा जर तुम्ही घरात असाल तर लगेच आडवं पडण्याची बऱ्याच जणांना सवय असते, आता जेवण झालंय तर लगेच आडवं पडायचं, तर ही चूक तर बिलकुल तुम्ही करू नका. कारण जेवणानंतर लगेचच आडवं पडणं किंवा टीव्ही बघत बसणं, लगेचच कामावर जाऊन बसणं, याच्यामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस हार्मोन सिक्रेट होतो आणि हा स्ट्रेस हार्मोन आपल्या पोटाची चरबी वाढवतो आणि कमरेभोवती आपल्या फॅट्स तयार व्हायला, चरबी साठायला सुरुवात करतो. कारण जेवणानंतर आपली बिलकुलच हालचाल नाही झाली तर अन्न आपलं पचत नाही आणि साहजिकच आहे, अन्नाचं जर डायजेशनच नाही झालं, दुपारचं जेवलेलं पचलंच नाही तर त्याची चरबी ही 100% तयार होणारच आहे. यावरती तुम्हाला एक सोल्युशन आहे. ऑफिसमध्ये जरी तुम्ही असाल किंवा तुम्ही जरी घरी असाल, ऑफिसमध्ये असाल तर तुम्हाला काय करायचंय, जेवण झाल्यानंतर तुम्ही लिफ्टचा वगैरे वापर करत असाल तर त्याऐवजी तुम्ही जिन्याने जा किंवा खूपच वरती फ्लोअर असेल तर 1-2 फ्लोअर तरी तुम्ही शतपावली जे आपण म्हणतो, जेवणानंतर रात्रीचं शतपावली, 100 पावलं जरी तुम्ही चाललात तरी तुम्हाला पचन व्हायला मदत होते. शतपावली हे म्हणलं आहे पूर्वीपासून, हे म्हणत आलेले आहेत आपण. शतपावलीचा अर्थच तो आहे, 100 पावलं जरी तुम्ही जेवणानंतर चाललात तरी तुमचं पचन चांगलं होतं, डायजेशन चांगलं होतं आणि खूप कमी अशा पोर्शन असतो ज्याचं चरबीमध्ये रूपांतर होतं, नॅचरल ज्याला फॅट्स आपण म्हणू शकतो. बाकीचं सगळं जे आहे ते पचतं आणि ते विष्ठेवाटी बाहेर पडतं. बाकी तुमच्या शरीरामध्ये फॅट बनून चरबी बनून साठून राहत नाही. त्यामुळे घरात जरी असाल किंवा बाहेर असाल ऑफिसमध्ये वगैरे तरी 100 पावलं तरी तुम्ही जेवणानंतर चाललंच पाहिजे. तर तुम्ही देखील ही चूक करत असाल तर आजपासूनच ही चूक करणं बंद करा. तुम्ही देखील जेवणानंतर टीव्ही बघत बसणं, मोबाईल बघत बसणं किंवा रेंगाळणं, झोपणं या गोष्टी जर करत असाल, लगेचच झोपू नका असं नाही, पण लगेचच या गोष्टी करत असाल तर तुमचा स्ट्रेस हार्मोन सिक्रेट होणार आहे, ज्याच्यामुळे मेटाबॉलिझम स्लो डाऊन होतं. मेटाबॉलिझम स्लो झालं की चयापचय तुमचं व्यवस्थित होत नाही. चयापचयात जर व्यवस्थित झालं नाही तर खाल्लेल्या अन्नाचं एक्स्ट्राच्या फॅट्समध्ये रूपांतर होत असतं. त्यामुळे ही चूक किती महत्त्वाची आहे, ही चूक अजिबात करू नका, कारण ही चूक जर तुमच्याकडून घडत असेल तर तुमचं चयापचय व्यवस्थित होणार नाही, मेटाबॉलिझम स्लो होईल, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराभोवती, पोटाभोवती, कमरेभोवती चरबी साठून राहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही जेवणानंतर फक्त 100 पावलं जरी चाललात, शतपावली केली तर तुमची जी चरबी तयार होण्याची, फॅट तयार होण्याची प्रोसेस जी आहे स्लो डाऊन होते आणि तुमचं वजन वाढत नाही, पोटाची चरबी वाढत नाही. त्यानंतर तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्यापैकी लोकांना जेवणानंतर लगेच चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, ऑफिसमध्ये असाल तर कोल्ड्रिंक्स वगैरे अशा गोष्टी घेण्याची सवय असते. तर या आजपासूनच तुम्ही बंद करा. तुम्हाला घ्यायचंच असेल या गोष्टी तर तुम्ही किमान 2 तासाचा ब्रेक असला पाहिजे, 2 तासानंतर घ्यायचे, ज्याच्यामुळे निगेटिव्ह इफेक्ट तुमच्या बॉडीवरती होत असतो. त्यामुळे चरबी जळायच्या ऐवजी चरबी शरीरामध्ये साठायला सुरुवात होते. अर्थातच साहजिकच आहे, जर तुमच्या अन्नाचं पचनच व्यवस्थित झालं नाही, चयापचय तुमची क्रिया व्यवस्थित झाली नाही, डायजेशनच झालं नाही तर त्याचं रूपांतर फॅट्समध्ये होतं. ही साधी सिंपल अशी सायंटिफिक प्रोसेस आहे. त्यामुळे जेवणानंतर चहा, कॉफी किंवा कॅफेन, कोल्ड्रिंक्स यांसारख्या गोष्टी अजिबात घेऊ नका. याच्यामध्ये किमान 2 तासाचं तरी अंतर ठेवा आणि या गोष्टी तुम्ही शक्यतो घेणं बंद करा. जेवणानंतर तरी किमान घेणं बंद करा. 2 ते 3 तासाच्या गॅप नंतर तुम्ही घेऊ शकता. याच्यामुळे तुमच्या बॉडीवरती जो निगेटिव्ह इफेक्ट होतो, ज्याच्यामुळेच तुमची चरबी वाढत असते, फॅट्स वाढत असतात आणि मग तुम्ही पुन्हा म्हणता आम्ही तर खूप कमी खातो, कमी जेवतो, तरीसुद्धा मग आमचं पोट का वाढतंय, चरबी का वाढतीये? तर कळत नकळत तुमच्याकडून देखील या चुका घडत असणार आहेत. त्यामुळे तुमच्या शरीरावरती त्याचा इफेक्ट होत आहे आणि तुमची चरबी वाढत आहे. तर वजन फक्त कमी होणं गरजेचं नसतं, तर चरबी कमी होणं सुद्धा तितकंच जास्त गरजेचं असतं. बऱ्याच जणांचं असं असतं की वजन तर कमी होतं पण चरबी मात्र कमी होत नाही, कारण अशा छोट्या छोट्या चुकांमुळेच आपल्या शरीरावरती, आपल्या कमरेभोवती फॅट्स तयार होत असतात, चरबी तयार होत असते. दुपारचं लगेचच झोपणं टाळायचं आहे. जेवणानंतर चहा पिणं किंवा गोड जे आर्टिफिशियल स्वीटनर असेल, कॅफेनयुक्त पदार्थ असतील, अशा गोष्टी घेणं लगेचच टाळायचं आहे. जेवणानंतर जेवण करताना तुम्हाला कॅलरीज कंट्रोल, पोर्शन कंट्रोलवरती ध्यान द्यायचं आहे. कॉन्सन्ट्रेट करून तुम्हाला जेवण करायचं आहे. लक्षपूर्वक आपण काय खातोय काय नाही खात याच्याकडे आपलं लक्ष असलंच पाहिजे, तरच आपल्या शरीरामध्ये हेल्दी, पौष्टिक आणि कॅलरी कंट्रोल होऊन गोष्टी जाणार आहेत. आणि मोजक्या ज्या गरजेच्या आहेत तेवढ्याच गोष्टी आपल्या बॉडीमध्ये घालायच्या आहेत. उगाचच विनाकारण नसत्या गोष्टी आपल्या शरीरामध्ये भरल्या तर त्याचं रूपांतर फॅट्समध्ये हे होणारच आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला ब्लॉटिंग आणि इन्फ्लामेशनची प्रॉब्लेम जाणवतात, कारण आपण अशा गोष्टी खात असतो ज्याच्यामुळे शरीर फुगतं, जे आपल्याला असं वाटतं आपलं वजन वाढले, पोट फक्त फुगलेलं दिसतं, तेच आपलं इन्फ्लामेशन आणि ब्लॉटिंग असतं. अशा पद्धतीच्या गोष्टी खाल्ल्यामुळे ते होत असतं. तर नक्कीच या गोष्टी बंद करा. आणि या सवयी कोणाकोणाला होत्या आणि आजपासून कोण कोण तुम्ही या सवयी बंद करणार आहात, कळत नकळत या चुका तुमच्याकडून देखील घडत होत्या का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला अशाच कंटेंटसाठी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.